नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडावरून आता राजकारण तापू लागलंय की काय अशी शंका येऊ लागलेली आहे. ज्या निर्घृण पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाला, त्यांची हत्या करण्यात आली, ती केवळ निषेधार्हच नाही तर निश्चितपणे माणुसकीला काळीमा फासणारी आहे असंच म्हणावं लागेल. या हत्याकांडातील आरोपी कोणीही असो, राजाश्रय न देता त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली केली पाहिजे, त्यांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, ही सर्वसामान्य माणसाची भावना आहे. परंतु या हत्या प्रकरणावरून किंवा याच्या पाठीमागून किंवा याच्या आडून जर का कुणी स्वतःचा राजकीय उल्लूस सीधा करून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर हा प्रकार देखील होणं योग्य नाही. आणि आज तरी दुर्दैवानं असं मला वाटतंय की या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांना ज्या पद्धतीनं टार्गेट केलं जातंय ते टार्गेट करणं हे राजकारणाचा भाग असल्याचं आता हळूहळू समोर येऊ लागलेलं आहे. धनंजय मुंडे हे भविष्यातील एक ओबीसी लीडर आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज एकत्रित होतो आहे. ओबीसी समाजची वज्रमूठ बांधण्यात धनंजय मुंडे यांना बळ मिळत आहे, यश मिळत आहे. हे लक्षात आल्यानंतर आता धनंजय मुंडे यांना कोणत्या ना कोणत्या प्रकरणावरून तरी टार्गेट करणं गरजेचं आहे आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी करणं गरजेचं आहे असा समज करून घेत विरोधी पक्षासोबतच सत्ता पक्षातीलही काही आमदारांनी आता मुंडेंवर निशाणा साधायला सुरुवात केला आहे. धनंजय मुंडेंचा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न सोयीस्कर पद्धतीने सुरू केला आहे. या सगळ्या प्रयत्नांना सुरुवात होते ती म्हणजे दोन हजार एकोणीसच्या पहाटेच्या शपथविधीपासून. दोन हजार एकोणीसला फडणवीस आणि अजित पवार यांचा जो पहाटेचा शपथविधी झाला त्याचे कर्ते करविते अजित पवारांना शरद पवारांपासून दूर करणारे धनंजय मुंडे होते असा समज शरद पवारांनी करून घेतला आणि तेव्हापासून शरद पवारांनी धनंजय मुंडे यांना हळूहळू इग्नोर करायला सुरुवात केली. पक्षामध्ये त्यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी देण्याच्या ऐवजी दुय्यम जबाबदारी देण्यास सुरुवात करण्यात आली. त्यामुळेच त्यांना सामाजिक न्यायासारखं खातं मिळालं होतं. त्यानंतरही धनंजय मुंडे हे या सरकारमध्ये अडीच वर्ष मंत्री राहिले, परंतु दोन हजार तेवीसला पुन्हा अजित पवारांनी जे बंड केलं त्या बंडाचे सूत्रधार हे तर धनंजय मुंडेच होते असं समजत शरद पवारांनी धनंजय मुंडे यांची अक्षरशः लायकी काढली, त्यांची जात काढली आणि त्यांनी काय काय कुटाणे केले आहेत आणि आपण कशा पद्धतीनं त्यांना पाठीशी घातले याचं देखील त्यांनी पाढे वाचले. एकूणच काय तर धनंजय मुंडे हे गेल्या पाच वर्षापासून शरद पवारांच्या टार्गेटवर आहेत. पण ते जोपर्यंत शरद पवार यांच्यासोबत होते तोपर्यंत त्यांच्या आजूबाजूला कोण वावरतंय, त्यांचं नियोजन कोण पाहतंय, त्यांचं अर्थार्जन कोण पाहतंय, त्यांचा सगळा डामडोल कोण सांभाळतंय याबाबत शरद पवार किंवा त्यांच्या पक्षातील जितेंद्र आव्हाड व इतर नेत्यांना आक्षेप नव्हता. कारण तेव्हा धनंजय मुंडे हे शरद पवारांच्या बैठकीत बसलेले असायचे किंवा त्यांच्या मांडीला मांडी लावून कार्यक्रमात हजर असायचे. मात्र धनंजय मुंडेंनी पवारांची साथ सोडून अजित पवारांबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि तिथून पुढं लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो, धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यासाठीच शरद पवारांनी प्रत्येक डाव आखला आणि तो प्रत्येक डाव उधळून लावण्यात धनंजय मुंडे यशस्वी झाले. लोकसभा निवडणुकीत निश्चितपणे पंकजा मुंडे यांना विजयापर्यंत पोहोचू शक न शकलेल्या धनंजय मुंडेंनी विधानसभा निवडणुकीत मात्र या पराभवाची उट्ट काढत एक लाख चाळीस हजाराची आघाडी घेतली आणि धनंजय मुंडे यांचा हा विजय पवारांच्या डोळ्यात खुपला. त्यामुळंच संतोष देशमुख हत्याकांडामध्ये संशयाची सुई ज्या वाल्मिक कराड यांच्या भोवती फिरते आहे त्या वाल्मिक कराडांच्या खांद्यावर बंदूक ठेवून धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जाते. त्यांची शिकार करण्याचा, त्यांचा गेम करण्याचा प्रयत्न सोयीस्करपणे पद्धतीनं केला जातोय. या सगळ्या प्रकरणामध्ये थेट धनंजय मुंडे यांचा कुठेही सहभाग असल्याचं आजपर्यंत तरी कुणीही दावा केलेला नाही, कुणीही आरोप केलेला नाही. मात्र विरोधी पक्षातील नाना पटोले यांच्यापासून ते संदीप क्षीरसागर यांच्यापर्यंत सगळ्यांनीच वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांच्या जवळचे आहेत आणि त्यामुळेच धनंजय मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर करण्यात यावं अशी मागणी करण्यास सुरुवात केलेली आहे. दुसरीकडे सत्ता पक्षातीलच सुरेश धस यांच्यासारख्या आमदारापासून ते अनेक आमदारांनी देखील या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड यांचा जो सहभाग आहे तो क्लिअर करावा आणि धनंजय मुंडे यांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं म्हणत मुंडे यांना टार्गेट करायला सुरुवात केली. खरोखरच जर का पाहायला गेलं तर धनंजय मुंडे हे एखाद्या त्यांच्याच सहकारी पक्षातील कार्यकर्त्याचा जीव घेण्याचे आदेश हे कसे काय देऊ शकतात अशी चर्चा आता होऊ लागलेली आहे. त्यांनी या सगळ्या गोष्टीला पाठीशी घातलं का किंवा त्यांच्या आदेशावरून हे हत्याकांड झालं का याची देखील चर्चा आता होऊ लागलेली आहे. धनंजय मुंडे यांचा आजपर्यंतचा राजकीय इतिहास जर का पाहिला तर त्यांनी अशा कुठल्याही प्रकाराला समर्थन दिलेलं नाही. कधीच त्यांनी अशा गुंडपुंडांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला नाही. वाल्मिक कराड यांच्या कार्यपद्धतीबद्दल, यांच्या काम करण्याच्या रंगढंगाबद्दल किंवा त्यांच्या स्वभावाबद्दल, त्यांच्या एकंदर कामाच्या वृत्तीबद्दल वेगळी चर्चा होऊ शकते, पण त्यामुळं धनंजय मुंडे यांना जबाबदार धरून त्यांना टार्गेट करणं हे देखील चुकीचं आहे असं आज तरी वाटू लागलेलं आहे. धनंजय मुंडे हे भविष्यातील ओबीसीचं नेतृत्व करू शकतात, एक डार्क हॉर्स नेतृत्व आहे आणि त्यामुळं या जिल्ह्याला एक मोठं पद किंवा मोठी संधी मिळू शकते, ती मिळू द्यायची नसेल, मराठवाड्याला जर का एखादी मोठी संधी पदरात पडणार असेल तर त्याला आजच कुठल्या ना कुठल्या कारणावरून रोखायचा प्रयत्न केला आणि त्यात जर का यश आलं तर निश्चितपणे धनंजय मुंडे यांना टार्गेट केल्याचं चीज होईल असा समज विरोधी पक्षासहित सत्ता पक्षातील काही आमदारांचा झालेला आहे आणि त्या एकाच कारणामुळं धनंजय यांना टार्गेट केलं जात आहे. आता एक गोष्ट निश्चित आहे की वाल्मिक कराड ज्यांचा खंडणी प्रकरणामध्ये एफ आय आर दाखल झालेला आहे, ते आरोपी आहेत आणि ज्यांचा या खुनाच्या कटाशी सहभाग असू शकतो असा संशय सर्वच लोक व्यक्त करतात, त्यांच्यासारख्या व्यक्तीला सोबत ठेवताना किंवा त्यांच्यासारख्या व्यक्ती सोबत व्यवहार करताना धनंजय मुंडे यांनी जी काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतली नसावी असं स्पष्ट होते. पण त्यामुळं या सगळ्या प्रकाराला धनंजय मुंडे हेच जबाबदार आहेत आणि त्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे अशी जी काही मागणी होत आहे ती बुद्धीला न पटणारी आहे. धनंजय मुंडे यांना जर का टार्गेट करायचं असेल तर त्यांना निवडणुकीच्या मैदानात समोरासमोर येऊन हरवता येत नाही, त्यांना कुठल्याही पद्धतीनं डिबेटमध्ये देखील मागे ढकलता येत नाही. मग त्यांना जर का टार्गेट करायचं असेल तर वाल्मिक कराडांचा खांदा वापरला पाहिजे हे विरोधकांच्या आणि सत्ता पक्षातील काही आमदारांच्या लक्षात आल्यामुळे त्यांनी आता वाल्मिक कराड यांच्या खांद्याचा वापर करत थेट धनंजय मुंडे यांनाच शिकार बनवण्याचा निर्णय घेतलाय. आता या सगळ्या प्रकारामध्ये जे बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था जी काही बिघडलेली आहे, बीड जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था राहिलेलीच नाही, अराजकाची जी परिस्थिती झाली आहे असं जे मुख्यमंत्री स्वतः म्हणतात त्याला जबाबदार धनंजय मुंडे आहेत का? तर निश्चितपणे पालकमंत्री म्हणून ही त्यांची जबाबदारी आहे, ती त्यांना झटकता येणारच नाही. त्यांच्या कार्यकाळामध्ये जर काही असे काही प्रकार वाढले वाढीस लागलेले असेल तर त्याला वेळीच पायबंद घालणं किंवा इथून पुढच्या काळामध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी स्वतः कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी यंत्रणा पूर्ण आपल्या हातात घेणं हे धनंजय मुंडेंना करावं लागणार आहे. पण त्यामुळं संतोष देशमुख यांच्या प्रकरणावरून आपला राजकीय उल्लू सिधू सीधा करून घेण्याचा काही लोक जर का प्रयत्न करत असतील तर त्याला देखील पायबंद घालणं हे गरजेचं आहे. आज धन संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे त्यानंतर ज्या पद्धतीनं दोन समाजामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय की काय अशी चर्चा आता होऊ लागली, अशी शंका आता येऊ लागली आणि वातावरण देखील तशाच पद्धतीनं पेटवण्याचा प्रयत्न काही लोक जाणीवपूर्वक करतायत असं दुर्दैवानं म्हणावं लागतं. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे, त्यांच्या मुलीची आर्त किंकाळी ही शासनापर्यंत पोहोचलीच पाहिजे ही भावना प्रत्येकाची आहे. पण म्हणून संतोष देशमुख यांच्या आडून किंवा त्यांच्या घडलेल्या प्रकारानंतर केवळ Dhananjay Munde यांना पाठीत धोपटण्या घालणं हे देखील योग्य नाहीये. जर का या सगळ्या प्रकारामध्ये धनंजय मुंडे यांचा कुठेही सुतराम संबंध नसेल तर त्यांचं मंत्रिपद राहिलं काय आणि त्यांचं मंत्रिपद गेलं काय, कुठलाही फरक पडणार नाही. समजा जे काही विरोधक आज म्हणतायत की त्यांना मंत्रिपदावरून दूर केलं पाहिजे, अन्यथा ते आरोपींना संरक्षण देऊ शकतात किंवा तपास यंत्रणेवर दबाव आणू शकतात. उद्या ते मंत्रिपदावरून दूर झाले तरी देखील त्यांना जर का दबाव आणायचाच असेल तर ते अशक्य आहे का? निश्चितच नाही. मात्र कुठल्या तरी एका प्रकरणावरून एखाद्या व्यक्तीला टार्गेट करायचं, त्याच्या राजीनाम्याची मागणी करायची, त्याला अडचणीत आणायचं आणि त्याचं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न करायचा, हा जो काही प्रकार सुरू आहे ना तो जनतेने देखील वेळीच ओळखला पाहिजे आणि अशा या ओबीसी नेत्याच्या पाठीशी खंबीरपणे सर्व समाजानं एकत्रितपणे उभं राहिलं पाहिजे. कारण या धनंजयचा आज अभिमन्यू करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय आणि त्याला या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यासाठी जनतेच्या पाठबळाची, जनतेच्या आशीर्वादाची गरज आहे. ती आशीर्वाद जनता निश्चितपणे देईल असा विश्वास व्यक्त करायला हरकत नाही. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.